मंडळी, जगदीप धनकड यांच्या राजीनाम्याने देशात पुन्हा एकदा उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुका लागल्या. नाव समोर आलं महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचं. किंबहुना सी पी राधाकृष्णन यांनी उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवारी दाखल करून ते निवडून आल्यानंतर महाराष्ट्राचे नवे राज्यपाल कोण असणार याची उत्सुकता लागली होती. कारण राज्यपाल पद हे केवळ औपचारिक पद वाटतं, पण गेल्या काही वर्षांच्या घटनांवर नजर टाकली तर महाराष्ट्राच्या सत्ता पलटांमध्ये, राजकीय वादविवादांमध्ये आणि संविधानिक पेचप्रसंगात राज्यपालांची भूमिका केंद्रबिंदू ठरली आहे. त्यामुळंच यावेळी नवा राज्यपाल कोण असेल याबाबत प्रचंड उत्सुकता होती आणि अखेर AcharyaDevvrat यांच्याकडे महाराष्ट्राची अतिरिक्त जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पण केवळ अतिरिक्त कारभार बघण्यासाठी त्यांच्यावर महाराष्ट्राचा कारभार सोपवण्यात आलाय, कारण AcharyaDevvrat हे आधीच आपल्या शेजारील राज्य गुजरातचे राज्यपाल आहेत. त्यामुळे हे गुजरात कनेक्शन नेमकं का? महाराष्ट्राच्या राज्यपाल पदासाठी कुणाची नावं चर्चेत आहेत? कोण आहेत राज्यपाल AcharyaDevvrat? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, सी पी राधाकृष्णन हे उपराष्ट्रपती म्हणून निवडून आल्यामुळं महाराष्ट्राच्या RajBhavan आतील खुर्ची रिकामी झाली होती. राधाकृष्णन यांनी इंडिया आघाडीच्या उमेदवार सुदर्शन रेड्डी यांचा एकशे बावन्न मतांनी पराभव करून थेट विजय मिळवला. यानंतर महाराष्ट्रात नवे राज्यपाल कोण असतील या चर्चांना जोर आला. अखेर या चर्चांना पूर्णविराम मिळाला आणि गुजरातचे राज्यपाल AcharyaDevvrat यांच्याकडे महाराष्ट्राची अतिरिक्त जबाबदारी सोपवण्यात आली आहे. म्हणजे आता एकाच वेळी ते गुजरात आणि महाराष्ट्र या दोन महत्त्वाच्या राज्यांचे राज्यपाल राहणार आहेत. आता AcharyaDevvrat यांचा प्रवासही लक्षात घेण्यासारखा आहे. ते मूळचे शिक्षण तज्ज्ञ असून राजकारणात आले आणि दोन हजार पंधरा मध्ये त्यांना हिमाचल प्रदेशचे राज्यपाल म्हणून नेमण्यात आलं. चार वर्ष ते तिथे राहिले आणि त्यानंतर त्यांना थेट गुजरात सारख्या राजकीय दृष्ट्या महत्त्वाच्या राज्यात पाठवण्यात आलं. आता त्यांच्याकडे महाराष्ट्राचीही जबाबदारी आली आहे. यावरून इतकं नक्की दिसून येतं की दिल्ली दरबारात Devvrat हे विश्वासू मानले जातात आणि जेव्हा जेव्हा एखाद्या राज्यात संवेदनशील किंवा महत्त्वाची परिस्थिती असते तेव्हा केंद्र सरकार त्यांच्यावर विश्वास दाखवतं. पण खरी चर्चा सुरू आहे ती गुजरात कनेक्शनवर, कारण गेल्या काही वर्षांपासून विरोधक सतत एकच आरोप करत आलेत की ModiShah जोडी महाराष्ट्रात प्रत्येक निर्णयावर गुजरातचा प्रभाव आणते. उद्योगधंद्यांच्या गुंतवणुकीपासून ते संघटनात्मक पदांपर्यंत आणि आता राज्यपाल पदापर्यंत सर्वत्र गुजरात कनेक्शन आहे. मग प्रश्न निर्माण होतो की महाराष्ट्रात एवढे सक्षम नेते आणि प्रशासक असतानाही राज्यपाल पदासाठी बाहेरूनच माणसं का आणली जातात? ठीक आहे, राज्यपालपदी दुसऱ्या राज्यातील नेते असतात आणि पण त्यातही विशेषतः गुजरातमधूनच का, असा प्रश्न निर्माण होतोय आणि नेमका हाच मुद्दा आता विरोधक पुढे उचलून धरतील अशी शक्यता आहे.
महाराष्ट्रात राज्यपालांची भूमिका नेहमीच चर्चेत राहिली आहे. आठवा, महाविकास आघाडी सरकार सत्तेत आलं तेव्हा भगतसिंग कोश्यारी हे सतत वादाच्या भोवऱ्यात होते. त्यांच्या अनेक निर्णयांवरून विधान परिषद नियुक्त्या असोत किंवा मुख्यमंत्री शपथविधीचा प्रश्न असो, राज्यात मोठं वादळ उठलं होतं. शिवाय शिवछत्रपतींबाबत त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळेही राजकीय तुफान उठलं. त्यानंतर आलेले रमेश बैस आणि मग सी पी राधाकृष्णन यांनी मात्र शांत आणि संयमी भूमिका घेतली. पण आता प्रश्न असा आहे की AcharyaDevvrat हे नेमकी कोणती भूमिका घेणार? ते शांतपणे औपचारिक जबाबदाऱ्या पार पाडतील की महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय भूमिका घेतील, की केवळ औपचारिकता म्हणून त्यांना महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कारभार सोपवण्यात आलाय? आजच्या घडीला महाराष्ट्रात महायुती सरकार स्थिर आहे. एकूण दोनशे सदतीस आमदारांचा पाठिंबा असल्यामुळं पुढची चार वर्ष या सरकारला धोका नाही असं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे. पण महाराष्ट्राचं राजकारण नेहमीच अनपेक्षित वळण घेणारं राहिलंय. दोन हजार एकोणवीस मध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि काही काळानंतर सत्ता बदल झाला. तेव्हा राज्यपालांची भूमिका किती निर्णायक ठरू शकते हे सगळ्यांनी पाहिलं. त्यामुळं आज स्थिर वाटतंय, पण उद्या पुन्हा जर कुठली राजकीय घडामोड झाली तर राज्यपालांची भूमिका महत्त्वाची ठरणार हे निश्चित. ModiShah यांची राजकीय पद्धत ही इथं महत्त्वाची आहे. त्यांनी नेहमीच धक्का तंत्र वापरलंय असा विरोधकांचा आरोप असतो. पंतप्रधान पदाची उमेदवारी असो, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती किंवा आता राज्यपाल, त्यांनी घेतलेला प्रत्येक निर्णय आधीपासून ठरल्यासारखा नसतो, तर अचानक धक्का देणारा असतो. त्यामुळे महाराष्ट्रात AcharyaDevvrat यांची नेमणूक ही फक्त औपचारिकता आहे का, की यामागे मोठं राजकीय गणित आहे, हा प्रश्न कायम राहतो. आता महत्त्वाचा मुद्दा, महाराष्ट्राच्या राज्यपाल पदासाठी कुणाची नावं चर्चेत आहेत? कारण AcharyaDevvrat हे प्रभारी आहेत, तर यासाठी सिक्कीमचे राज्यपाल ओमप्रकाश माथुर आणि तामिळनाडूचे राज्यपाल आर एन रवी यांची नावं आघाडीवर आहेत. माथुर यांना राज्यपाल केल्यास हिंदी भाषिक जनतेमध्ये सकारात्मक संदेश जाईल, ज्याचा फायदा मुंबई महापालिका निवडणुकीत पक्षाला होऊ शकतो. तर तमिळनाडूचे राज्यपाल आर एन रवी यांची महाराष्ट्रात बदली शक्य आहे. पण दुसरं अजून एक म्हणजे Devvrat यांनाच गुजरातऐवजी पूर्ण वेळ महाराष्ट्राची जबाबदारी देण्यात येऊ शकते आणि त्याचीच ही लिटमस टेस्ट ही असू शकते. एकंदरीतच महाराष्ट्रात सध्या स्थिरता आहे, पण राजकारणात स्थिरता हा शब्द नेहमी तात्पुरता ठरतो. AcharyaDevvrat यांच्या नेमणुकीनंतर RajBhavan पुन्हा एकदा चर्चेत आलंय. हे चर्चेचं वादळ शांत राहील की पुढे एखादं नवं राजकीय वादळ उठवेल हे पाहणं खरं तर सर्वात रोचक ठरेल. तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रावर गुजरातमधूनच राज्यपाल नेमणूक करणं हा केवळ योगायोग आहे की ModiShah यांचं राजकीय धक्कातंत्र? तुमचे विचार आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.